श्रोते हो, अज्ञात लेखकाला त्याचं श्रेय देऊन निर्णय योग्य की अयोग्य ही कथा वाचायला घेते. समिधाने चेहऱ्यावर पावडर लावत डोळ्यावर येणारी बट मागे सारली. ओठांना मुद्दामच लिपस्टिक लावायची टाळत तिने ओठावरून नुसती जीभ फिरवली. मुळातच गुलाबी असलेले ओठ अजूनच आरक्त झाले. काहीही म्हणा, ती दिसायला साधारण असली तरी आज मात्र तिचे रूप खूपच खुलले होते. तिने वयाची चाळीशी गाठली होती. ती घराबाहेर पडली तेव्हा सकाळचे दहा वाजले होते. अनिकेतच्या घरी सकाळी साडेदहापर्यंत तरी पोहोचायला हवेच होते. म्हणजे अनिकेत आणि त्याच्या वडिलांशी निदान तासभर मोकळेपणाने बोलता आले असते. आज साडे अकरा नंतर त्यांना कुठेतरी बाहेर जायचे होते, म्हणून मग तिने बसने जायच्याऐवजी रिक्षाने जायचे ठरवले. यामुळे पुढच्या दहा मिनिटात ती अनिकेतच्या घरी असणार होती. तिला रिक्षा लगेचच मिळाली पण. बाहेर छान हवा सुटली होती. तिला सारखे वाटत होते, आज आपले आईवडील हवे होते. डोळ्यासमोर येणाऱ्या बटा मागे सारता सारता तिच्या मनाने नकळत भूतकाळात प्रवेश केला. ते मार्च महिन्यातले दिवस होते. समिधा आपल्या कुटुंबासमवेत पिकनिकला निघाली होती. आई, वडील, छोटी बहीण छबू आणि मोठा भाऊ सदा सगळे अगदी मजा करत गाडीतून निघाले होते. गाडी वळणावळणांच्या घाटातून जात होती. एका बाजूला उंचच उंच डोंगर आणि दुसऱ्या बाजूला थरकाप उडवणारी दरी. मुलं आणि आई हे निसर्गाचं विहंगम रूप मनात साठवत होते आणि बाबा मात्र नेहमीच्या सराईतपणे गाडी चालवत होते. आता थोडाच घाट रस्ता बाकी होता. तेवढ्यात अचानक समोरून एक वावटळ गोल गिरक्या घेत गाडीसमोर आले. अचानक उडालेल्या धुळीच्या लोटामुळे समोरून येणारा ट्रक गाडी चालवणाऱ्या वडिलांना दिसला नाही आणि घडू नये ते घडले. समोरून येणाऱ्या ट्रकची कारला जोरात धडक बसली आणि क्षणार्धात कार दरीत कोसळली. त्यात समिधा तेवढी वाचली, तिच्या कुटुंब कुटुंबातील सर्वजण तिला एकटीला सोडून निघून गेले. तब्बल दोन महिन्यानंतर जेव्हा समिधा शुद्धीत आली तेव्हा तिच्याजवळ जवळचे असे कुणीही नव्हते. शुद्धीवर आलेली समिधा कळपातून हरवलेल्या कोकरासारखी सगळीकडे पाहू लागली. इतक्यात तिथे डॉक्टर अनिकेत आले. तिच्या डोळ्यातून वाहत असलेले पाणी पाहून त्यांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. ती शांत होईपर्यंत ते तसेच तिला ठोप थोपटत राहिले. तब्बल दोन महिने डॉक्टर अनिकेत यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून तिला वाचवले होते. शुद्धीवर आल्यानंतर तिला सारे काही आठवले होते. आपल्या आजूबाजूला निपचित पडलेल्या कलेवरावरून ती कारमध्ये अडकलेल्या स्थितीतून रांगत बाहेर पडली होती.
मदतीसाठी ती बराच वेळ हाका मारत राहिली होती. अशातच तिची शुद्ध हरपली होती आणि आज तब्बल दोन महिन्यानंतर ती शुद्धीवर आली होती. हॉस्पिटलमधून जेव्हा तिला घरी पाठवले तेव्हा घरी कुणीही नव्हते. वयाच्या एकोणिसाव्या वर्षी पूर्ण कुटुंब गमावलेल्या समिधाला घरात थारा होईना. पण नाईलाजास्तव तिला तिथे राहावे लागले होते. एके दिवशी या पोरक्या मुलीचे कौमार्यही काही वासनांध नराधमांनी कुस्करले. या गोष्टीने तर ती पारच कोलमडून गेली. समिधा घराच्या बाहेर पडेनाशी झाली. तिने शिक्षणही अर्धवट सोडले. तिचे आई आणि वडील दोघेही अनाथाश्रमात वाढलेले. त्यामुळे रक्ताचे किंवा जवळचे असे कोणीच तिला नव्हते. डॉक्टर अनिकेतने समिधावरील अत्याचाराची बातमी पेपरमध्ये वाचून समजली. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिल्यानंतर काही दिवस ते समिधाच्या संपर्कात होते, पण नंतर कामाच्या गडबडीत जमले नाही. डॉक्टर अनिकेत जेव्हा भेटायला आले तेव्हा समिधा एका कोपऱ्यात बसून होती. भेदरलेल्या अवस्थेमध्ये असलेल्या समिधाला धीर देऊन डॉक्टर तिथून निघाले खरे, पण त्यांना तिला असं सोडून जाताना काहीतरी चुकल्यासारखे वाटत होते. काही दिवसांनंतर त्यांनीच तिला एका अनाथ आश्रमात पाठवून तिथे राहायची सोय केली. समिधाची जागा बदलली असली तरी तिच्या मनावर झालेल्या आघातांनी आपली जागा मात्र पक्की केली होती. तिने तिचे कशातच लक्ष लागत नव्हते. कायम आढ्याकडे नजर लावून बसून असायची. अनाथाश्रमातील इन्चार्ज डॉक्टर अनिकेतना समिधाचा रोज रिपोर्ट द्यायचा. तिच्यात काहीच सुधारणा होत नव्हती. तिच्या मनावरचा ताण काही केल्या कमी होत नव्हता, पण डॉक्टर अनिकेत यांनी आशा सोडली नव्हती. तिच्या संपर्कात राहून त्यांनी समिधाला बरेच सावरले. वर्षभरात समिधा खूपच सावरली. ती परत कॉलेजमध्ये जाऊ लागली. आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करत ती एका खाजगी कंपनीमध्ये नोकरीला देखील लागली. पुढच्या दोन चार वर्षात सारे काही सुरळीत झाले. समिधा दिसायला साधारण, त्यात लैंगिक अत्याचार झालेला असल्याने तिच्याशी लग्न करायला कोणीही तयार नव्हते. डॉक्टर अनिकेत यांची सहानुभूती मात्र तिच्या पाठीशी होती. मॅडम, सात बंगला आला बघा. रिक्षावाल्याने हात मा हाक मारल्याबरोबर ती भानावर आली. तिने त्याचे पैसे देऊन ती घाईघाईत डॉक्टरांच्या बंगल्याकडे निघाली. अंजना सकाळपासूनच गुस्स्यात होती. तशी अंजना अल्लड असली तरी खूप समंजस होती, पण आज तिला काय झाले होते ते डॉक्टर अनिकेत आणि त्यांचे वडील वासुदेवराव या दोघांनाही काहीच कळत नव्हते. सकाळपासून तिने काहीच खाल्ले नव्हते. एवढा मोठा राग करण्याची ही तिची पहिलीच वेळ होती. रविवार असल्यामुळे सगळेच घरी होते. डॉक्टर अनिकेतला एक वेगळीच चिंता लागून राहिली होती. साडेदहा वाजता समिधा येणार होती. तशी ती बऱ्याच वेळा अनिकेतला भेटायला भेटली होती, पण असं घरी भेटायची मात्र ही त्यांची पहिलीच वेळ होती. नाही म्हटलं तरी मनावर थोडं दडपण होतंच. समिधापासून एक सत्य त्याने लपवून ठेवले होते. तो तिला आज सांगणार होता. खरं तर हा निर्णय त्याने वडिलांच्या वारंवार होणाऱ्या आग्रहाखातर घेतला होता.
आता किचनमध्ये जोरात भांडे पडल्याचा आवाज झाला. अनिकेत किचनमध्ये धावला. तिथे वासुदेवरावांसमोर अंजना रागाने फणफणत उभी होती. तिनेच तो काचेचा वाडगा फेकला असावा. अनिकेत तिच्याजवळ गेला. तिला जवळ घेतले. बेटा, काय झालंय? अशी का वागतेस तू? तशी ती अनिकेतच्या गळ्यात पडून स्फुंदून स्फुंदून रडू लागली. अनिकेत तिच्या पाठीवरून काही न बोलताच हात फिरवत राहिला. एवढ्यात तिनेच अनिकेतला विचारले, बाबा, तू परत का करतोयस लग्न? असे बोलून ती परत गळ्यात पडून रडू लागली. वासुदेवराव अंजनाचे हे शब्द ऐकून अवाक झाले. हिला कुठून कळली ही गोष्ट? अनिकेत आणि वासुदेवराव एकमेकांकडे पाहतच राहिले. बेटा, कोण बोलले तुला हे? तिला हॉलमध्ये धरून आणत अनिकेत म्हणाला. बाबा, काल संध्याकाळी तुझं आणि नानूंचे बोलणे ऐकले मी. यावर अनिकेतला काय बोलावे ते सुचेना. तो विचार करू लागला. काल वासुदेवराव आणि अनिकेत समिधाबद्दल बोलत असताना अंजना घरी नव्हती. कसे कळले असेल तिला? त्याला अचानक आठवले, ते दोघे बोलत असताना तिचा वासुदेवरावांना कॉल आला होता. अच्छा बोलून झाल्यावर सवयीप्रमाणे त्यांनी कॉल बंद केला नसणार आणि आपले चालू असलेले सगळे बोलणे तिने मोबाईलवर ऐकले असणार. अगं अंजू, बाबा असं का करतोय ते तुला या वयात नाही कळणार बेटा, वासुदेवराव समजुतीच्या स्वरात म्हणाले. मला एक गोष्ट मात्र कळते नानू, बाबाने आणि आपण गेल्या सतरा वर्षात जितकं सोसलंय ते परत व्हायला नकोय. अंजना काही लहान नव्हती. ती नुकतीच बारावीची परीक्षा पास झाली होती. तिची समजूत काढता काढता दोघांनाही नाकीनऊ येत होते. ती आपले बाबा आणि समिधा यांच्या लग्नाच्या विरोधावर ठाम होती. हे सारे बोलणे बाहेर उभी असलेली समिधा ऐकत होती. लाईट नसल्यामुळे तिने बेलचे बटन दाबले तरी बेल वाजली नव्हती. त्यामुळे ती दारावर तशीच ताटकळत उभी राहिली असताना हॉलमध्ये चाललेले सारे बोलणे तिने ऐकले होते. ती आल्या पावली मागे फिरली. अनिकेतचे सहज फाटकाकडे लक्ष गेले. समिधा गेटमधून बाहेर पडत होती. त्याला तिला हाक मारायचा मोह झाला, पण त्याने स्वतःला आवरले. समिधा तिथून निघाल्यावर तडक घरी निघाली. यावेळी रिक्षा न घेता चालतच जाऊ लागली. असं का बोलत असेल अनिकेतची मुलगी? अनिकेत यांनी आपल्याबद्दल तिला सांगितले नाहीये का? ती आता काही लहान नाहीये. आपण मागे फिरून काही चूक तर नाही ना केली? तिला आपण पाहिले देखील नाही. तिचा आवाज मात्र कुठेतरी ऐकल्यासारखा वाटत होता. डॉक्टर अनिकेत यांनी लग्नाबद्दल विचारले तेव्हा मला काहीच सुचत नव्हते. तेव्हाच तर आपण आपले वय वय पाहिले. चाळीशी गाठायला दोन महिने बाकी होते. गेली पंधरा वर्षे अनिकेत माझ्या पाठीशी होते. त्यांचा मला खूप आधार होता. अत्याचारानंतरचे दिवस खूपच कठीण होते. कोर्टात केस उभी राहिली होती. यात मला सहानुभूतीसोबत बदनामी पण सोसावी लागली होती.
अनिकेत यांच्या मदतीमुळेच त्या नराधमांना योग्य ती शिक्षा मिळाली होती. तसंही अनिकेत कधी आपल्या जीवनाबद्दल फारसे बोलत नसायचे. मी मात्र त्यांना काहीच उत्तर दिले नव्हते. डॉक्टर अनिकेत यांनी बायकोशी घटस्फोट घेतल्यानंतर लगेचच सहा महिन्यांनी त्यांनी मला लग्नाचे विचारले होते. तिला काहीच कळत नव्हते. समिधाच्या पर्समध्ये फोन वाजला. अनिकेत यांचाच कॉल होता. उचलावा की उचलू नये यातच तो कट झाला. दोन मिनिटांनी परत कॉल आला. हॅलो समिधा, कुठे आहेस? अनिकेतने विचारले. चालते, आता पोचेन घरी. संध्याकाळी जिमखान्याजवळच्या मंदिरात भेटशील? आता आपण न भेटलेले बरे, असे बोलून तिने कॉल कट केला. अनिकेतला तिचा राग अपेक्षित होता. त्याने परत फोन केला नाही. ती घरी आली तेव्हा तिचा चेहरा पार उतरला होता. डोके ठणकत होते. कोणाच्या तरी कुशीत शिरून रडावेसे वाटत होते. तिला वाटले ती सगळ्यांनाच नकोशी झाली आहे. पाणावलेले डोळे पुसत ती कपडे बदलायला आत गेली. इतक्यात हॉलमध्ये फोन वाजला. अनिकेतचाच कॉल असणार म्हणून तिने लक्ष दिले नाही. लगेचच परत कॉल आला. तिने बाहेर येऊन मोबाईल पाहिला तर अप्पीचा कॉल होता. हॅलो, बोल अप्पी. ताई, मला तुझ्याशी काही बोलायचे आहे. कधी भेटशील? अप्पीचा आवाज थोडा जड झाला होता. काय झालं बेटा? मला फोनवर नाही सांगता येणार. मला आज भेट ना, आपल्या नेहमीच्या ठिकाणी. अप्पीला नाही म्हणायला समिधाला जीवावर आले. तिचा मूड नसून पण ती भेटायला तयार झाली. हो, भेटूया सोन्या. अप्पीला ती कधीकधी लाडाने सोन्या बोलायची. Thank you Tayde, असे बोलून अप्पीने कॉल बंद केला. समिधा विचारात पडली. अप्पी तिला सहसा कॉल करत नसे. पुन्हा तिने काही गोंधळ घातला तर नाही ना? समिधाला मागचा प्रसंग आठवला. अप्पीची आणि तिची ओळख ट्रेनमधली. अप्पी एक बिनधास्त मुलगी होती. निदान सुरुवातीला तरी तिच्या बोलण्या वागण्यातून ती बिनधास्त वाटत होती. तिचे खरे नाव समिधाला माहीत नव्हते. तिची मित्रमंडळी तिला अप्पी अशी हाक मारायचे म्हणून समिधाही तिला तेच म्हणू लागली. ती कायम ट्रेनच्या दरवाजाजवळ उभी असायची. तिचा बॉयफ्रेंड तिला रोज भेटायला यायचा. ट्रेन सुटायच्या वेळेला त्यांचे प्रेम फार उतू जायचे. सुरुवातीला फ्लाइंग किसवर ठेवलेले प्रेम नंतर नंतर मिठीपर्यंत पोहोचले. एक दिवस तिला आम्ही आत बोलावले. हे जे काही करतेस ते साफ चुकीचे आहे. असे चार चौघात वागणे बरे नव्हे. तुम्हाला काय करायचे आहे? असे बोलून ती दरवाजाजवळ निघून गेली. त्यानंतर ते लव्हबर्ड्स अतिच करू लागले. शेवटी शेवटी तर त्यांनी अगदी निर्लज्जपणाचा कळसच गाठला. समिधा आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणींनी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण उपड्या गडावर पाणी. काही दिवसांनी अपी पंधरा दिवस गायब झाली. नंतर परत यायला लागली. पण नंतर एक गोष्ट आमच्या लक्षात आली, तिचा तो बॉयफ्रेंड स्टेशनला यायचा बंद झाला. ही मात्र रोज वाट बघायची. सारखी फोन करायची. कदाचित त्याचा फोन लागत नसावा. आठ दिवसात तिचा चेहरा काळवंडला.
मला तिची दशा पाहवेना. तिला आम्ही आमच्या ग्रुपमध्ये घेऊन हसते करायचा प्रयत्न केला. तीही महिनाभरानंतर नॉर्मल होत गेली. अधूनमधून त्याला फोन करायची. फोन लागला नाही की नाराज व्हायची. एक दिवस ट्रेनमध्ये आली तेव्हा खूप काळजीत दिसत दिसली. समिधाने तिची चौकशी केली, पण काहीच सांगायला तयार नव्हती. तिचा चेहरा पार रडवेला झालेला. समिधा तिच्या पाठोपाठ स्टेशनला उतरली. तिला एका बाजूला घेऊन समिधा तिची समजूत काढू लागली. त्याबरोबर तिचा हुंदका वाढला. ती शांत होईपर्यंत समिधा तिला तशीच थोपटत राहिली. हळूहळू तिला बोलते केले. स्फुंदत स्फुंदत तिने तिची सारी कहाणी सांगितली. ते ऐकून समिधाला ज्याची शंका होती तेच समोर आलं. अपीची प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली होती. स्टेशनवर भेटणाऱ्या बॉयफ्रेंडने आपला स्वार्थ साधला होता आणि जबाबदारी घ्यायची वेळ आल्यावर तो गायब झाला होता आणि आता फोन पण उचलत नव्हता. शहरातील जत्रेत झालेली ओळख, मग मैत्री आणि त्यानंतरचे प्रेम खूपच तकलादू ठरले होते. तिने घरी याबद्दल काहीच सांगितले नव्हते. तिला समिधा परकी असली तरी जवळची वाटली होती. तिची मदत मिळेल या आशेने आणि विश्वासाने अपीने हे सारे समिधाला सांगितले होते. शेवटी समिधाच्या ट्रेनच्या ग्रुपमधीलच एक मैत्रीण तिच्या मदतीला धावून आली आणि अपीची या साऱ्या प्रकारातून सुटका झाली. ही मैत्रीण एक मोठ्या हॉस्पिटलमध्ये समुपदेशक असल्यामुळे अपीच्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्याची उत्तम काळजी घेतली गेली. त्यावेळी अपीच्या घरातल्यांना काहीच कळू दिले नाही. ही गोष्ट अपी आणि समिधा या दोघातच राहिली. थोड्याच दिवसात अपी पुन्हा पहिल्यासारखी नॉर्मल झाली. तिची आणि समिधाची भेट ट्रेनमध्ये होतच राहिली. आणि आज खूप दिवसांनी समिधाला तिचा फोन आला होता. दरम्यान डॉक्टर अनिकेतचा एक मेसेज आला होता. तो उघडून न बघताच ती बेडवर बेडवर आडवी झाली. तिला बराच मानसिक थकवा आला होता. मोबाईलचा अलार्म वाजला. ती उठली. अंग पार जड झाले होते, पण अपीला भेटायला जायचे असल्यामुळे तिने आळस झटकला आणि तयारीला लागली. समिधा कावेरी गार्डनमध्ये पोहोचली तेव्हा तिथे अपी अगोदरच पोहोचलेली होती. समिधाला ती थोडी काळजीत दिसली. त्या दोघी एका शांत ठिकाणी बसल्या. हं, बोल बेटा, काय झाले? गप्प बसलेल्या अपीला बोलते करायचा प्रयत्न करत समिधा म्हणाली. ताई, माझा एक प्रश्न आहे गं. हवे तर जनरल समज, पण त्या प्रश्नांचे उत्तर मला हवे आहे. विचार. मुलं लग्नाच्या वयाची झाली असताना त्यांच्या आईवडिलांनी जर त्यांचा पार्टनर नसेल तर पुन्हा लग्न करायला हवे का? अपी, काय झालंय तुला? असे का प्रश्न विचारतेस? तू सांग तर खरं. समोरच्या व्यक्तीची मान्यता असेल तर का करू नये? अगं ताई, मुलांना कसे वाटेल? बाबा किंवा आई लग्न करत असतील, खास करून मुलं मोठी असतील तर मुलं छोटी असताना समजू शकतं. अपी, तुला सारं समजावते. माणसाला म्हातारपण चुकलेले नाही. आजकाल मुलं मोठी झाली की आईबाबांच्या घरट्यातून उडून आपले दुसरे घरटे बांधतात. अशावेळी दोघांपैकी कोणी एक नसेल ना तर मग मागे राहणाऱ्याला आयुष्यात खूप एकटेपणा येतो. संवाद साधायला, काळजी घ्यायला, मन मोकळं करायला, थोडक्यात आणि तुझ्या भाषेत सांगायचं म्हणजे शेअर करायला कुणी नसतं.
पण तायडे, बाबासोबत मी कायम राहणार आहे हे मी बाबाला सांगूनसुद्धा तू ऐकत नाही, अपी पटकन बोलून गेली. इतक्यात समिधाला पण काहीतरी दुवा सापडला. काहीतरी आठवले. सकाळी ऐकलेल्या आवाजाशी साम्य जोडले गेले. अपी, तुझं पूर्ण नाव काय गं? अंजना अनिकेत ठाकूर. का? ओ, तर तू आहेस डॉक्टर अनिकेत यांची मुलगी. हो. तू ओळखतेस बाबाला? बोल, काय म्हणत होतीस? समिधाने लगेच विषय बदलला. अगं तेच ना, बाबा तिसरे लग्न करायला निघालाय. एकदा तोंड पळवूनसुद्धा परत तसेच करायला निघालाय. कोणी समिधा नावाची बाई आहे, तिच्यासोबत लग्न करायचं म्हणतोय. बाई बोलताना अपीने केलेल्या तोंडाकडे समिधा पाहतच राहिली. अपीला समिधाचे नावच माहीत नव्हते आणि समिधाला अपीचे नाव आत्ताच कळले होते. तू अगोदर बाबांना आदरार्थी बोल बघू, समिधा तिच्यावर चिडली. चिल तायडे, बाबाला मी अरे बाबा असंच म्हणते. पण मला नाही आवडत तू असे बोललेले. ते जाऊ दे गं, माझा प्रॉब्लेम बाजूलाच राहिला. मी आज सकाळी या लग्नाच्या विषयावर बाबा आणि नानूशी भांडले. तू मोठी आहेस म्हणून तुझ्या बाबांनी लग्न करू नये असे वाटते का तुला? समिधाने विचारले. हो. अजूनही एक कारण आहे. बाबाने आणि आम्ही खूप त्रास सहन केलाय. बाबाने आता जो घटस्फोट घेतलाय ती माझी जन्मदाती आई नाहीये. माझी आई माझ्या जन्मानंतर काही दिवसातच मला आणि बाबाला सोडून गेली. नानू सांगतात माझी आई खूप चांगली होती, पण आम्हाला तिचा सहवास मिळाला नाही. त्यानंतर बाबाने सर्वांच्या आग्रहाखातर दुसरे लग्न केले, पण दुसऱ्या आईने आम्हाला सगळ्यांनाच खूप त्रास दिला. बाबाचे आणि तिचे लग्न झाल्यापासून कधीही कुठल्याही विषयावर एकमत झाले नाही. खूप वाईट होती ती. बाबा पुरता फसला होता. घटस्फोटही द्यायला तयार होत नव्हती. शेवटी अठरा वर्षांनी बाबाला घटस्फोट मिळवण्या मिळवण्यात यश आले. त्यानंतर काही दिवसांनीच नानूनी परत बाबाच्या लग्नाचा विषय काढला. बाबा अगोदर लग्नाला तयार होत नव्हता, पण नंतर कसा काय झाला कुणास ठाऊक. समिधा म्हणून कोणीतरी बाई आहेत. आज सकाळी भेटायला येणार होत्या, पण आल्याच नाहीत. त्या स्वभावाने कशा आहेत ते पण मला माहीत नाहीये. हे बघ अपी, तुला बाबांची काळजी वाटणे साहजिकच आहे. पण सगळ्याच माणसांना एकाच मापात नको तोलूस. तू म्हणतेस की तू कायम बाबांसोबत राहणार. प्रॅक्टिकली हे शक्य नाही. आज ना उद्या तुझं लग्न होणार. नानूंची साथही जास्त दिवस नाही. मग तुझ्या बाबांना परत लग्न करावेसे वाटण्यात काय गैर आहे? जरी तू बिनलग्नाची राहून बाबांना सांभाळलंस तरी बाबांच्या पश्चात तूही एकटीच राहणार. म्हातारपण खूप वाईट असतं गं. याच वयात लग्न माणसाला कुणी आपलं जवळचं, बरोबर असण्याची खूप गरज असते. एकवेळ स्त्रीला पुरुष अगोदर सोडून गेला तर स्त्री जगू शकते, पण पुरुष मात्र आपल्या पत्नीशिवाय नाही जगू शकत. तायडे, मी असा विचारच केला नाही. मी चुकत होते. बाबाला एक नवीन इनिंग सुरू करायला काहीच हरकत नाहीये. असे बोलून आपी समिधाच्या गळ्यात पडली. इतक्यात समिधाने हातात पकडलेल्या मोबाईलवर डॉक्टर अनिकेत ठाकूर अशा नावाने कॉल आलेला पाहून आपीने समिधाला मारलेली मिठी सैल झाली. समिधा भानावर आली. तिने कॉल रिसीव्ह केला आणि कॉल मुद्दाम स्पीकर मोडवर ठेवला. हॅलो. समिधा, आहेस कुठे? कधीपासून कॉल करतोय, तुझा फोनच लागत नव्हता. अगं सकाळसाठी सॉरी. अगं अंजू ऐकतच नाहीये. तिला कसं समजावू तेच कळत नाहीये. मी सकाळी सारं ऐकलंय. दोघांचे संभाषण चालू असताना आपी उर्फ अंजनाचे तोंड मात्र उघडे पडले होते. समिधा तिच्याकडे पाहतच फोनवर बोलत होती. आपी आता थोडी लाजलीच होती. तिच्याकडून बराच गोंधळ झाला होता. मात्र मनोमनी समिधाला तायडेला आपली आई मानायला तिचं मन तयार झालं होतं. तिच्या मनातील घालमेल ओळखून समिधाने मोबाईलवर हात ठेवून आपीच्या कानात काहीतरी सांगितले. अनिकेत, अंजना मला भेटायला आलीये. माझा पत्ता कसा मिळाला कुणास ठाऊक. काय? अगं ती तर मला जाताना सांगून गेलीये की ती तिच्या मैत्रिणीला भेटायला गेलीये. ओके, तुम्हाला खोटं वाटतंय ना, थांबा हां. असे बोलून समिधाने आपीच्या हातात फोन दिला. बाबा, मी अपी बोलतेय. मला ह्या समिधा मॅडम अजिबात आवडलेल्या नाहीत. मलासुद्धा ही तुमची अपी अजिबात आवडलेली नाही. आल्यापासून भांडतेय माझ्याशी. समिधा दोघांचे संभाषण चालू असताना मोबाईलच्या माईकजवळ येऊन बोलली. त्याबरोबर त्या दोघीही आवाज न करता हसल्या. एकमेकांच्या गळ्यात गळे घालून कितीतरी वेळ डॉक्टर अनिकेत यांची फोनवर गंमत करत राहिल्या. पण त्याचवेळी नानू एका झाडाआड लपून या दोघींचे संभाषण आणि अभिनय मोबाईलवर शूट करण्यात गुंतले होते. हा व्हिडिओ अनिकेतला लगेचच पाठवून आपी आणि समिधाच्या सरप्राईजचा फुगा ते फोडणार होते. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी मात्र काही और होती. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.